मुदखेड तालुक्यात वाळू माफियांचा हैदोस पुन्हा एकदा दिसून आला. येथील Universal English School and Junior College मुदखेडच्या चाळीस विद्यार्थ्यांना शाळेकडे घेऊन जात असताना विद्यार्थ्यांनी भरलेल्या शालेय बसला टिप्परनं जोरदार धडक दिली. सुदैवानं या धडकेत कसल्याही प्रकारचं नुकसान झालं नसून पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मुदखेड येथील Universal English School and Junior College मुदखेडच्या चाळीस विद्यार्थ्यांना शाळेत घेऊन जात असताना बारड रस्त्यावर असलेल्या बसवेश्वर चौकात विद्यार्थ्यांना बसमध्ये घेण्यासाठी शालेय बस थांबली होती. सकाळी आठ वाजता बारडकडून येत असणाऱ्या रिकाम्या वाळूच्या टिप्परनं निष्काळजीपणे टिप्पर चालवत भरधाव वेगात शाळेच्या बसला धडक दिली. या बसमध्ये सर्व लहान मुले होती. टिप्पर घटनास्थळावरून पळून जात असताना त्यास नागरिकांनी थांबवलं. घटनास्थळी पोलीस निरीक्षक धीरज चव्हाण, पोलीस कर्मचारी बलबीर सिंह ठाकूर, शिंगार पुतळे आदींनी विद्यार्थ्यांची विचारपूस केली. विद्यार्थ्यांना शाळेत पाठवून दिलं. त्यानंतर सदर टिप्पर एम एच सव्वीस ए डी अकरा अडुसष्ट पोलीस ठाण्यात नेण्यात आला. बस चालक पंडित राठोड याच्या हाताला थोडी दुखापत झाली आहे. चालक पंडित राठोड त्याच्या तक्रारीवरून मुदखेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. शालेय विद्यार्थ्यांना शाळेत घेऊन जाणाऱ्या बसला टिप्परनं निष्काळजीपणे चालवत जोरदार धडक दिली. दैव बलवत्तर म्हणून कसल्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. अशा मुजोर वाळू माफियांच्या अवैधरित्या वाहतूक करणाऱ्या टिप्पर चालकांवर कारवाई करणं अपेक्षित असल्याचं पालकांमधून बोललं जात आहे. न्यूज रिपोर्टर जबार शेख, आज चोवीस तास, मुदखेड.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.